कशी झाली ट्रिप?
चांगलं झालं.
काही गैरसोय वगैरे काय?
चांगलं झालं.
जेवण वगैरे कसं होतं?
चांगलं होतं.
तुम्ही सांगा ताई, कशी झाली ट्रिप?
चांगली झाली, जेवण चांगलं होतं. रात्रीपासून काही त्रास नाही जाणवला. आतापर्यंत सुख समाधानाने व्यवस्थित आलो. बाबूजी भाऊंनी हे सहकार्य केले याच्याबद्दल आम्ही अभिनंदन.
Thank you. बोला, काय कसं वाटलं तुम्हाला ट्रिप नियोजन?
खूप छान वाटले, खूप आनंद झाला मला. तर काही गैरसोय झाली नाही, सगळं काही व्यवस्थित त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि खूपही आनंद आला. व्यवस्थित झाली आमची ट्रिप.
बोला, काय कसं झालं, कशी झाली ट्रिप?
उत्तम, भारी झाली.
काही मनात काही नि- शंका नाही ना?
काय नाही, काय नाही. दर्शन बिर्शन, जेवण बिवण, ड्रायव्हर चांगला, व्यवस्थित पार पडलं सगळं. ड्रायव्हरचं अभिनंदन. घेतलं ना त्यांचं.
सगळ्यात पहिला नंबर.
चांगली झाली, उत्तम झाली.
ट्रिप छान झाली.
बोला, कशी झाली ट्रिप? ट्रिप कशी झाली?
छान झाली ट्रिप.
काही काही शंका आहे का ट्रिप बद्दल? काय असेल तर आत्ताच सांगा, त्याच्या दूर करायचे प्रयत्न करू.
काय नाही, काय
परत वाटलं तर ट्रिपला पाठवू तुम्हाला. सांगा.
खूप छान झाले.
बोला ताई, कशी झाली ट्रिप? जेवण वगैरे कसं होतं? अजून काय बोला.
ट्रिप चांगली झाली, जेवण वगैरे चांगलं होतं.
अजून बाकी काही म्हणजे काही गैरसोय वगैरे काही झाली का तुमची किंवा काही प्रॉब्लेम?
नाही झाली, सगळं व्यवस्थित झालं.
इकडे इकडे आवाज दिला इकडे.
जिल्हा परिषद बाबाजी काळे यांनी गरीब महिलांना ट्रिप ट्रिप झाली, जेवण खावण सगळं व्यवस्थित झालं. थोडक्यात ते आम्हाला आमच्या भावाप्रमाणे, आम्ही त्यांना सहकार्य करू. थोडे बोलून मी थांबते.
कशी झाली ट्रिप?
मस्त.
एन्जॉय केलं ना?
लई.
हम्म? आवडली ठिकाणं आवडली?
आमच्या गाडीचा ड्रायव्हर एक नंबर होता सगळ्यात मेन.
ठीक आहे, हा त्यांचं सहकार्य आहे बरोबर.
सगळ्यात जास्त.
हम्म. कशी झाली ट्रिप?
ट्रिप एकदम छान झाली आणि आमच्या गाडीचे ड्रायव्हर काका खूपच छान होते. ते आम्हाला नाश्त्याच्या ठिकाणी, जेवणाच्या ठिकाणी अगदी एकदम वेळेत पोहोचवत होते. त्याच्यामुळे आम्हाला ट्रिप खूप छान झाली.
त्यांना मी धन्यवाद देते म्हणते.
Okay, thank you. बोला, काय काय मत आहे आपलं ट्रिप बद्दल?
ट्रिप अतिशय छान प्रकारे अ, छान प्रकारे झाली आणि अ, जेवण नाश्ता सगळं वेळेवर अ, भेटत होता आम्हाला.
एक तास आणि माझ्यामुळे एक तास गाडी चालली.
आणि आमचे ड्रायव्हर दादा पण खूप छान प्रकारे गाडी त्यांनी चालवली आणि अतिशय छान प्रकारे महिलांनी सपोर्ट केला.
Thank you.
आमची ट्रिप खूप छान झाली. अं, एवढं पाऊस पाव पावसात पाऊस असताना सुद्धाही आम म्हणजे दर्शन वगैरे खूप छान प्रकारे घडलं आणि आ- जेवणही चांगलं भेटलं. कोणत्याच ठिकाणी जेवण नाश्ता चांगलं भेटलं. आम म्हणजे कुठेच आमची गैरसोय झालेली नाही.
अहो, फ्रीमध्ये जायला भेटले आपले, आपण वीस रुपये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.